धनंजय मुंडे यांनी चार्ज सीट होईपर्यंत राजीनामा द्यावा अशी मागणी आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी केली आहे. आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता ते त्यांच्या निवासस्थानी माध्यमासमोर बोलत होते. ते म्हणाले की मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड व अन्य लोकांवर चौकशी सुरू आहे. मात्र म्हणूनच कराडचे जवळीक असणारे धनंजय मुंडे यांनी चार्ज सीट होईपर्यंत राजीनामा द्यावा, म्हणजे त्या केसवर काही परिणाम होणार नाही, असे मत आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केले. तसेच पुढे बोलताना धनंजय मुंडे यांच्यावर त्यांनी विविध प्रकारचे आरोप देखील बोलताना केले आहेत.
आपण कसं मार्गदर्शन करू शकतो? त्यांच्या भोवताली जे कोंडाळं आहे अजितदादांचे, ते कोंडाळं बहुतेक हा निर्णय घेऊन देत नाही आहे त्यांना, परंतु त्याच्यात नुकसान त्यांचंच आहे, आमचं काय? आणि आम्ही काय दुश्मन म्हणून म्हणत नाही. धनंजय मुंडेंनी फक्त ह्या चौकशीचे हे जे आहे म्हणजे चार्ज सीट होईपर्यंत आणि ते प्रकरण चालू होईल तोपर्यंत पदावरती राहू नये, कारण ते पदावर राहिल्यामुळं या सगळ्या जे काही याच्यातले आरोपी आहेत आणि हा जो तपास आहे याच्यावरती प्रभाव पडू शकतो. नको बाबा, कशाला, अजूनही ते मंत्रीच आहे. आता बरेचसे लोक मोकळे बोलायला लागले परळीतले, हळूहळू हळूहळू गुन्हे दाखल करायला येतील ना, ज्यांच्या कोणाचं कोण मारलंय, कोणाचं काय झालं, 40 लाखात कोणाचं, मी कालच सांगितलं ना, तो पट्टेवाला त्याचं खरोखरच मर्डर झाला आणि 40 लाखात जिरून टाकला. म्हणजे हाही एक परळीचा नवीन पॅटर्नच म्हणायचा. माणूस आणायचा पोलीस स्टेशनामध्ये बदाडायचा आणि मेला, मेल्याच्या नंतर नातं गोतं शोधायचं आणि त्याला काहीतरी रक्कम ऑफर करायची आणि आकाने ते 40 लाखात प्रकरण मिटवलं. ते मला माहिती झालं.